Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव शाळेत टिपू सुलतान छायाचित्र लावल्याने विद्यार्थ्यांच्यावरील झालेली कारवाई रद्द करण्याचे शिक्षणाधिकारी एकनाथ अंबोकर यांचे आदेश. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव बालावधूत हायस्कूलमधील इयत्ता 9वीच्या वर्गात अल्पवयीन मुलांनी टिपू सुलतानचे लावलेले छायाचित्र व याबाबत बालावधूत हायस्कूल मुख्याध्यापक यांच्याकडून विद्यार्थ्यांच्यावर झालेली कारवाई बाबत गिरीश फोंडे व अनिल चव्हाण यांनी शिक्षणाधिकारी, शिक्षण विभाग माध्यमिक, जिल्हा परिषद कोल्हापूर यांना शिक्षण वाचवा नागरिक कृती समिती कोल्हापूर यांच्या वतीने 25 जानेवारी 2024 रोजी तक्रार दिली होती. मुख्याध्यापक यांनी शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांच्याशी दूरध्वनीवरून 24 जानेवारी रोजी बालावत हायस्कूल मौजेवडगाव या शाळेतील शिक्षकांच्या मदतीने शाळेत वर्ग सजावट करताना शाळेतील इयत्ता 9वीमधील दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी टिपू सुलतान यांचे चित्र लावले होते हे कळवले. याबाबत मौजे वडगाव गावातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते व जनतेमध्ये गैरसमज पसरल्याने शाळेच्या मुख्याध्यापकांनी दबावाखाली सदर दोन्ही मुलांना शाळेतून काढून टाकल्याची कारवाई केली होती. या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून गिरीश फोंडे व अनिल चव्हाण यांनी शिक्षणाधिकारी, शिक्षण विभाग माध्यमिक, जिल्हा परिषद कोल्हापूर यांना शिक्षण वाचवा नागरिक कृती समिती कोल्हापूर यांच्या वतीने लेखी पत्र दिले होते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत वर्ग सजावट करताना शाळेत टिपू सुलतान यांची प्रतिमा लावण्यात आल्याने त्याबाबत झालेल्या गैरसमजातून मौजे वडगाव या गावातील जनतेमध्ये व हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांच्यामध्ये गैरसमज पसरला, जातीय तेढ निर्माण झाले. अल्पवयीन विद्यार्थ्यांच्या पालकांना समज देताना त्यांनी उद्धट वर्तन केले. शिवाय हिंदू मुस्लिम दंगल होण्याची शक्यता व त्यांनी केलेले गैरवर्तन अशा प्रकारचा तक्रार अर्ज सतीश वाकरेकर यांच्यासहित इतर 18 पालकांचे लेखी सहीने मुख्याध्यापक यांना दिला होता. त्यामुळे मुख्याध्यापक यांनी याबाबतचा लोकप्रक्षोभ टाळण्यासाठी सदर दोन्ही अल्पवयीन विद्यार्थी यांचे दाखले काढले व पोस्टाने पाठवले. याबाबत प्रत्यक्ष मुख्याध्यापक यांनी शिक्षणाधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून झालेल्या घटनेचा वृत्तांत ताबडतोब कळविला होता. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक PB Khandekar यांना नागरिकांनी दिलेले निवेदन व सदर दोन विद्यार्थ्यांच्या दाखल्याच्या प्रती घेऊन तात्काळ शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर येथे उपस्थित राहण्याबाबत सूचित केले होते. संदर्भीय सूचनेन्वये दोन्ही मुलांना शिक्षण कायद्यानुसार शाळेतून तडकाफडकी काढून टाकता येणार नाही.
या मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी या मुलांना त्यांची इच्छा असेल तर त्याच शाळेत शिक्षण सुरू ठेवावे असे शाळेच्या मुख्याध्यापकांना लेखी पत्र एकनाथ आंबोकर, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद यांनी दिले. विद्यार्थ्यांच्या पालकांना भेटून व सदरील वातावरण निवळल्यानंतर 15 दिवसात पालकांकडून दाखले परत मागवून घेऊन सदर विद्यार्थ्यांना शाळेत परत कायमचा प्रवेश देण्यात येत आहे व त्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याकडे लक्ष देण्यात आलेले आहे, असे लेखी पत्र सादर केले आहे. शिक्षणाधिकारी यांचे हे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने या घटनेतील अल्पवयीन मुलांची नावे प्रकाशित झाली असून लागलीच या घटनेची चर्चा शनिवारी दिवसभर गावात व्हॉट्सअपवर चालली होती व याबाबत प्रतिक्रिया अतिशय तिखट होती. त्यामुळे परत 15 दिवसांनी हिंदुत्ववादी कार्यकर्ते काय भूमिका घेणार याची वाट पाहावी लागणार आहे.